नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कृषी या युट्यूब चॅनल मध्ये तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो काल दिवसभरामध्ये काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनच्या भावामध्ये बऱ्यापैकी सुधारणा झाली आहे तर बाकीच्या सर्व बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे भाव अजूनही स्थिर आहेत आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईल वरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजाऱ्याला बॅलॅकॉन ही दाबा जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील तर बघूयात काल कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला आहे बाजार समिती आहे कारंजा आवकलेले तीन हजार पाचशे क्विंटलची किमान दराई चार हजार एकशे नव्वद रुपये ते जास्तीत जास्त दराई चार हजार सातशे पाच रुपये आणि सर्वसाधारण चार हजार पाचशे नव्वद रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे दर्यापूर आवकालेले सातशे क्विंटलची किमान दराई तीन हजार आठशे रुपये ते जास्तीत जास्त दराई चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दराई चार हजार पाचशे पन्नास रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशी मानसिंग आवखालील आहे सहाशे क्विंटलची किमान आहे चार हजार चारशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दराई चार हजार पाचशे पन्नास रुपये तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद